हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Conceded. Conceded हा कन्सिडचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. कन्सिडेडचा मराठीत अर्थ स्वीकारणे, कबूल करणे, मान्य करणे, मंजूर करणे, अनुमान्य करणे, हक म्हणून देणे किंवा अनिच्छेने अनुमती देणे होत आहे. कन्सिडेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He finally conceded that I was right. दुसरा वाक्य आहे, They conceded some of their land to the enemy. तिसरा वाक्य आहे, The young man conceded without a contest. चौथा वाक्य आहे, The chief minister conceded defeat and resigned.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.